नांदगावमध्ये भूमी अभिलेख कार्यालयामध्ये संक्रांतीची भेट देत दत्तनगर भागातील नागरिकांना प्रॉपर्टी कार्डचं वाटप करण्यात आलंय. दत्तनगर सिटी सर्वे नंबर 3172 हा उतारा सुमारे 2 ते 2.5 वर्षापूर्वी ऑनलाईन झाल्यापासून मिळकत पत्रिकेचं योग्य तऱ्हेने डाटा फिडिंग न झाल्याने संपूर्ण उतारा कोरा दिसत होता. त्यामुळे दत्तनगरमधील जवळपास 55 कुटुंबांचे नाव ऑनलाईन न झाल्याने रहिवाशांना वारंवार समस्यांना सामोरं जावं लागत होतं. सदरची बाब ही परीक्षण भूमापक शहर विक्रम कायस्थ यांच्या लक्षात आल्याने त्यांनी दत्तनगरमधील रहिवाशांच्या ही बाब लक्षात आणून देऊन कायदेशीर बाबी समजावून सांगितल्या. नगरसेवक नंदू पाटील यांच्या पुढाकाराने उपअधीक्षक भूमी अभिलेख नांदगाव अकोलकर मॅडम यांनी महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम 1966 कलम 155 नुसार सर्व दत्तनगर वासियांचे अर्ज प्राप्त करून घेऊन जिल्हाधिकारी यांनी दिलेल्या अधिकाराचा वापर करून मकर संक्रांतीला तिळगुळासोबत प्रत्येकाला त्यांच्या उतार्यांची नोंद असलेले उतारे देण्यात येतील अशी हमी दिली होती. त्यानुसार मकर संक्रांतीच्या निमित्ताने भूमी अभिलेख कार्यालयाच्या वतीनं छोटेखानी कार्यक्रमामध्ये दत्तनगर वासियांना तिळगुळासोबत त्यांच्या नावाचे उतारे देण्यात येऊन वचनपूर्ती करण्यात आली. त्या कामी त्यांच्या व सहकारी यांचं सहकार्य मिळालं. दत्तनगर वासियांना त्यांच्या हक्काचा उतारा प्राप्त झाल्याने त्यांनीही भूमी अभिलेख विभागाचे आभार मानले. Star 24 Fast News Rajendra Jadhav, Nandgaon.